टब टब मळकट मळकट, नळ नळ डाग डाग, टाईल्स टाईल्स डाग डाग, मिरर मिरर धुसर धुसर, मग मग काळ कुट्ट, स्टूल स्टूल घाण घाण, शॉवर शॉवर पिवळं पिवळं. उपाय उपाय उपाय. स्प्रे स्प्रे एकदा स्प्रे, दोन मिनिट सोडा रे, घास घासा थोडा रे, मग धुवा सगळं रे. हॅपी प्लॅनेट भारी रे, बाथरूम झालं वाव रे. हॅपी प्लॅनेट हे इंडियाज फर्स्ट फॉर्मिंग सोल्युशन आहे, नॉन टॉक्सिक, सेफ आहे आणि हे विशेष म्हणजे सायट्रिक ॲसिडपासून बनलेलं आहे, त्याच्यामुळे कसलाही धोका नाही आहे. बाथरूमचे नळ, टब, टाईल्स, स्टूल सगळ्या प्रकारच्या सरफेसवरती हे काम करतं आणि काही नाही, फक्त स्प्रे करायचं, दोन मिनिटं सोडायचं, त्यानंतर मग स्क्रब करायचं आणि धुवून काढायचं. अक्षरशः टाईल्ससुद्धा चकाचक निघतात आणि हे नेहमी मी वापरते, तुम्ही याआधी बघितलेलं असेल. हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं होतं, फक्त किंमत दोनशे रुपये आहे. तुम्हाला सुद्धा हवं असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये लिंक असं टाईप करा, मी याची डायरेक्ट लिंक तुम्हाला पाठवते. Happy planet lime scale remover मी हे दर आठवड्याला वापरते, त्यामुळे माझं बाथरूम नेहमी स्वच्छ राहतं आणि लाईम स्केल परत येत नाही. फरक तुम्ही बघू शकता.